मला माहिती नाही, मी कोकणातला आहे, मला माहिती नाही कॅलिफोर्निया कसा आहे तो, पण ह्याच्यापेक्षा नक्कीच कॅलिफोर्निया वेगळा नसेल अशा माझ्या कोकणचा मला सार्थ अभिमान आहे आणि तो प्रत्येक कोकणवासियाला असायलाच पाहिजे. म्हणून मी सगळ्यांना जाहीर आवाहन करतो की यावा, kokan आपलाच असा. इथला शेतकरी हा मेहनती आहे, कष्टाळू आहे, परंतु पर्यायाने औद्योगिकरण झालं आणि जगाचा सगळा नकाशा गुगलच्या एका क्लिकवरती सगळं जग अगदी जवळ आलेलं आहे. आणि अशाही परिस्थितीमध्ये kokani माणूस हा आपल्या छोट्या छोट्या शेतांमध्ये वेगवेगळ्या प्रकारची वाहनं करतो आणि ज्याला सेंद्रिय शेती म्हटली जाते असे सेंद्रिय अन्न हा कोकणातला शेतकरी पिकवतोय आणि आपल्या कुटुंबाचा त्याच्यावरती उदरनिर्वाह करतोय. मग त्याच्यामध्ये भातशेती असेल, वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या असतील, अगदी परसदारामधली भाजी असेल, मग त्या भाजीमध्ये भेंडी, गवार, कारली, काकडी, दुधी, भोपळी, नाना प्रकारच्या अगदी शिराळी, अगदी पौष्टिक भाजी की खरोखर त्याच्यामध्ये अगदी आमची आजी तेल टाकते, मीठ टाकते आणि अगदी चवदार आम्हाला भाकरीबरोबर ती भाजी देते. असं हे पंचतारांकित हॉटेलात सुद्धा आपल्याला बघायला मिळणार नाही, असं हे खाद्यपदार्थ सुद्धा आपल्याला कोकणामध्येच बघायला मिळतील. आम्ही कोकणचे आहोत ह्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे, कारण kokan ही भूमीच अशी आहे की निसर्गाने अगदी समृद्ध असलेली भूमी. अगदी इकडे बघितलं तर अगदी प्रशस्त असा वेगवेगळ्या वन्यजीवांनी नटलेला असा सह्याद्रीचा मोठा कडेपठार आणि अगदी पायथ्याशी बघितलं तर अरबी समुद्र आणि मधली भूमी इतकी हिरवळ. आता पावसाळ्याच्या दिवसामध्ये जर बघितलं ना कोकणामध्ये तर तुम्हाला सगळीकडे हिरवळ, वेगवेगळ्या प्रकारच्या औषधी वनस्पती विशेषतः इथे कोकणामध्ये तुम्हाला पाहायला मिळतील की ज्या आमच्या जुन्या जाणत्या मंडळींना इथे माहिती आहे. इथे कोकणची जर शेती बघितली तर अगदी शेतं तुम्हाला छोटी छोटी दिसतील, अगदी वेगवेगळ्या प्रकारची तुम्हाला भातं. आज जो आपण शासन आपलं मिलेटवरती जास्त जे भर दिलं जात आहे ते इथे कोकणामध्ये या डोंगर पठारावरती तुम्हाला नाचणीचं पीक बघायला मिळेल, वरीचं पीक बघायला मिळेल, कांग म्हणून इथला जो एक अतिशय पौष्टिक प्रकार आहे तो देखील तुम्हाला इथे कोकणात बघायला मिळेल. आणि ही भात शेती आपण बहरलेली तर बघतोयच, अगदी वेगवेगळ्या प्रकारची भातं किती जरी नवीन नवीन पद्धतीचे वाण जरी आलेले असले तर तरी मग इथे अगदी बघितलं तर राजहंस असेल, I R आठ ही जुन्या पद्धतीची जात की जी आता जया या नावाने पुढे अगदी पुढे आली आणि वेगवेगळ्या प्रकारचे आता म्हणजे बासमती तांदळापासून सुद्धा कोकणामध्ये चांगल्या प्रकारे इथेही भातशेती केली जाते.